शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. कोणत्या बाजारात मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढलेले आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा कोणत्या भागामध्ये किती भाव वाढला. तर कोल्हापूरमध्ये कांद्याला भाव मिळत आहे 2000 रुपये, अकोल्यामध्ये 1600 रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1300 रुपये, चंद्रपूरमध्ये 2000 रुपये, कराडमध्ये 1400 रुपये, सोलापूरमध्ये 2100 रुपये कांद्याला भाव मिळत आहे. धुळेमध्ये 1000 रुपये, नागपूरमध्ये 1700 रुपये, वडूजमध्ये 2000 रुपये, हिंगणघाटमध्ये 1700 रुपये, अमरावतीमध्ये 2000 रुपये, तसेच सांगलीमध्ये 1900 रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की मंगळवेढामध्ये 1600, बारामतीमध्ये 1700, शेगावमध्ये 700 रुपये, शेगाव 2मध्ये 1300 रुपये, शेगाव नागपूरमध्ये 1600 रुपये, येवलामध्ये 1400 रुपये, येवला आंदरसूरमध्ये 1300 रुपये, नाशिकमध्ये 1600 रुपये, नायगावमध्ये 1400 रुपये, राहुरीमध्ये 1700 रुपये, कळवणीमध्ये 2000 रुपये, चांदवडमध्ये 2000 रुपये, मनमाडमध्ये 1600 रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये 2000 रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव साखरखेडामध्ये 1500 रुपये, भुसावळमध्ये 2000 रुपये ते 1200 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळत आहे. रामटेकमध्ये 1800 रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपल्या या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.